नमस्कार, आजचा माझा फ्री फायर थीम cake आहे पायनॅपल cake, 2 किलोचा आहे. तर आज मी आधीच क्रीममध्ये क्रश वगैरे मिक्स करून घेते, म्हणजे जरा पटापट काम होईल. म्हटलं आज तुमच्याबरोबर हा शेअर करूया, ही ऑर्डर आहे. तर थोडं क्रीम लावून घेतलं आहे बोर्डला, म्हणजे cake सटकत नाही. फिल्टर पाण्यामध्ये मी पायनॅपल क्रश घालून घेतला आहे, त्यामुळे एक फुल पॅकेज पायनॅपल cake तयार होतो. क्रीमला देखील फ्लेवर आणि स्पॉन्जला देखील फ्लेवर येतो, छान लागतं मग सगळं. इन जनरल टोटल 6 लेयर्स आहेत. Cake cream cake cream करत टॉल cake होणार आहे. ही मध्ये सगळी सकाळची गडबड असते, रात्री मी लेट नाईट मी cake बेक करून ठेवते आणि मग ते छान चिल झाले की सकाळी ही कामं करते. साईडचे क्रम्स मी काढून ठेवत असते. आता आपण पूर्ण cake असा फिल करून घेऊयात. याच्यामध्ये फार काही मोठं फिलिंग नव्हतं, बेसिकच cake होता. क्लायंटची जशी रिक्वायरमेंट असते तसे मी cake करते. सकाळ माझी सगळी यात जाते, त्यानंतर क्लायंट कॉल, डिस्कशन, प्रत्येक केकचे थीम, पूर्ण दिवस कुठे निघून जातो कळत नाही. त्यात घरची कामं, मुलं, नवरा, टिफिन, सगळा वन वुमन शो आहे. माझ्याकडे मदतीला बायका आहेत, पण इतर कामांना, केकसाठी नाही. cake मी एकटीच सगळं करते, तिथे मी रिस्क घेऊ शकत नाही. तर आपण असे सगळे लेयर्स करून घेऊयात. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला नक्कीच सांगा, म्हणजे काही इम्प्रूव्हमेंट करायचे असेल तर मी ते देखील करेल. अजून सगळं नवीन नवीनच आहे, तुमच्यासाठी देखील आणि माझ्यासाठी देखील. हळूहळू शिकेनच. पूर्ण cake झाला आहे. आपण आता याला क्रम कोट करूयात. क्रम कोट केल्याने काय होतं तर cake व्यवस्थित सेट होतो, भरला जातो आणि फिनिशिंग नंतरचं छान येतं. जेव्हा आपण पूर्ण क्रीम लावतो ना कलरचं, तेव्हा एकदम सॉफ्ट फिनिशिंग येतं. त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. हा cake असा प्रॉपर क्रम कोट करून एक 3-4 तास फ्रीजमध्ये गेलाच पाहिजे, तरच cake सुंदर होतो. फार गडबड गडबड केली ना ती मग cake काही छान होत नाही. तर हा फ्रीजमध्ये जाईल आणि आता एक 3-4 तासानंतर आपण याला फायनल आयसिंग करून घेतो आहे. क्लायंटची रिक्वायरमेंट ब्ल्यू cake, थोडा शेडिंग पण करायचं आहे मला. ते शेडिंग मी डार्क ब्ल्यू कलर आणि थोडासा स्प्रे अशा पद्धतीने करणार आहे.
तर फायनल प्रॉडक्ट दाखवते आता. हे असं दिसेल. थोडासा कोम्बिंग इफेक्ट दिला आहे आणि थोडा स्प्रे मारला आहे. एक मिनिमम कलर, यापेक्षा जास्त कलर वापरला तर तोंडात कलर येतो आणि cake कडू लागतो, त्यामुळे थोडे पेस्टल कलरमध्येच cake करावेत. आता टॉपर लावते आहे आणि फिनिशिंग करूयात. हे टॉपर मी स्वतःच बनवलेत. तर कसे वाटत आहेत माझे केक्स मला नक्कीच फीडबॅक द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. मला असंच मोटिवेशन येईल आणि मी अजून छान छान गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा, एन्जॉय. Thank you.